मा एवढा मोठा फपुंडा पडला. हा, काय नाव घोटलं तर हा, जंगली डोडे त्या बापाचे. हा, पाहिलोच नाही मी. बापरे, मार खमचवून टाकीन आता तुला मी.
जास्त करू नका, माझ्या बाप की पाला ना, मी बोलणारच नाही जा.
हा हो, त्या दिवशी मी मासरे आणलो आणि मासऱ्याला आणलीस तुला, मले फक्त डोकीला पुष्ट्या दिलीस, मंदातला गाबाचा कुचूर कुचूर खाल्ले हो तुम्ही.
मला मधातला गाभच मस्त आवडते.
आ शेमडी कोटची पाहिलं.
ए, शेवटी मला नको सांगू ठेवते, नाही तर खमसोनच देतो.
खमसवा ना खमसवा खमसवा आता खमसवा. कोणती आहे बाई आहे व सांग ना या या गावात कोणतीशी बाई आहे नवऱ्याच्या रसामध्ये शेंबू टाकते, त्याला घोटते, पण ते तू आहेस.
मी
पाय ना बेलडोरी कशी पाहते
ए, बेडोरी म्हणायचं नाही तर राज बोक्या म्हणेन.
म्हणनावा मी ढकल्याचा मन मला काय फरक.
तुमच्याच तोंडाने म्हणता का मी ढकल्या म्हणून? आहा म्हणून स्वतः म्हणता.
हा कोठी गेला हा रानडुकर कोठे गेला?
ए, माझ्या बापाला काय म्हणत नाही सांगून ठेवते, रानडुक्कर म्हणायचा नाही.
हो इकडे तिकडे जात असाल या त्या गल्लीनं किती जात्या गोष्टात.
मला ते कावरला कुत्र्यासारखे करता ना.
मी कावरला कुत्रा नाही आहो, तुझा बाप कावरला कुत्रा आहे. जेव्हा म्हणल्या तेव्हा बुजळल्यासारखा मनात उभाच राहते.
अहो तुम्ही कशाला एवढ्या बावरता?
बाऊना तर का करू, किती महिने झाले लग्नाले, हा किती महिने झाले, पायनं कशी हसते, एक बुक्की मारून दाखव.
एक दोन एक एक दोन एक दोन एक एक दोन एक दोन एक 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 एक दोन.
आला ये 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 उतरते का रे हा रे? हा?
म्हणजे म्हणजे बाय वाढ बरं, काहीतरी बहुत भूक लागली आहे.
घरात तेल नाही तर काय वाढू?
हा, तेल नाही आहे.
नाहीये.
आण जा, तेलाची कतली आण. सपवा संपवूनच ठेवते जवाई बाबू.
हा केले ना पाय ना कसा पाहते गेंडू टिटकिया
हे घ्या. हा बाबा, हे घ्या तेलाची केतली.
दे जावयाकडे जा.
दे ना व ढकल्या बापा बायावानी मोत्यात पैसे ठेवते.
इधर
हा
कोटी ठेव मी देता का आपला खिसा खिसा मग मी कोटी ठेव धर
अ. का कसा देऊ तू अजिबात नाही. हा
हे घ्या केतली.
पैसे आणि बाकीचे पैसे वापस म्हणजे
शंभर रुपयाचं तेल आणायचं आणि शंभर वापस आणायचं.
वापस.
घ्या.
हा
आणतो ना व चोर आव का मी या घरामध्ये?
ढकल्या.
सगळ्या
मनानं व ढकल्या मनानं. पहाना कसा पाहते.
एक दोन एक.
ए, ढकल्या.
त्याने मंदू, ते तुझी मालकीन भेटली होती ना चौकात, कोटी गेली म्हणे तुमची पोरगी.
काय बोला ना बाबा. हेकडी हेकड जाती, त्या दिवशी पैसेही नाही दिले तिनं आमचे, माहित आहे का बाबा?
हा बघ ते काही नको म्हणू, मोठी साजरी येते तुझी मालकीन.
हो मोठी साजरी आहे.
काहीतरी हिशोब करायचा म्हणत होती कामाधंद्याचा.
काय हिशोब म्हणजे पैसे देतो म्हणली?
हो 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 जाऊ त्या त्या समोरच्या मोडीवर भेटली होती.
हो, कुठं भेटली तुम्हाला?
जाऊ काय गं?
म्हणजे ते उभे उभी आहे का तिथं?
हो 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 जाऊ काय जाऊ.
हो जाऊन पाहिजे. येते बाबा, लवकर येते.
अरे वा दसरू वा, आता जमल तुझा भजन. हा हा माझा चोर जवाई ठगल्या. मन मान्य सवादा सवादाचा आणते आणि कुचूर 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 लपू लपू खाते. हा आता या दोघाले बाहेर पाठवलो, ह्या जवयाच्या खाद्याचा शोध लावतो ना आता उरकूनच टाकतो.
बाई तिनं पैसेच नाही दिली. बाबा तुम्ही तर म्हटलं ना ते पैसे देणार म्हणून, तिला पाठवा म्हणून म्हटलं ना, तिला पैसे नाही दिले ना मला.
नसल दिवसा लागला असं.
बाबा मी काय म्हणते, हा मुसूर मुसूर तोंड कशाला हलवताय तुम्ही?
आता या वयात तसंच नाही हालत हो. लप्पड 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 लप्पड.
लपड लपड एवढ्या लवकर?
हम्म नाही त्या मला त्या खोलीमध्ये सगळे भांडे कुंडे पगडले दिसले ना, जाणतो त्या साफसूफ करण्याची का ते ते जा मग तो साफसुफी कर सगळ्या तिकडे जा
हा हा एवढ्या लवकर माझा बाप मात्र झाला, मुसूर मुसूरच तोंड हलवते.
जा. हा माझ्या ढगल्या जावई ह्याच रस्त्याने येते. हा येत तर ठेवतो असा दळ पल्ला पाहिजे ना, खूप बनवते जरा टुबुक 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 लावते.
काने मंजू मंजू त्या जवळच्या अनभर सगळ्या तो गागल्यान पावडरचा डब्बान शर्टान आरसा एकदा
सप्पा आणतो, पण पुन्हा तुम्ही मुसूर मुसूर तोंड हलवता.
होती वा.
मग का
हम्म हालूसा लागत असेल हालते तोंड.
दवाखान्यात जाऊन का
नाही वा तोंडगिन शिवलन म्हणजे मग का ना खाई.
औषध दे ना.
नाही नाही जम जा
हा घ्या बाबा, आरसा घ्या, हा पावडर घ्या, हा फुसफुस, हा घ्या शर्ट.
हा. अरे वा. अरे वा, हा जवळचा शर्ट, जवळचा शर्ट.
बाबा शर्ट सीधा लावा ना, कसं लावताय तुम्ही उलटा?
हा म्हणजे का मला अक्कल नाही म्हणतेस तू? शर्ट घालताच नाही म्हणतेस मला?
हा घ्या गागल्या.
गागल्या गागल्या.
बोलती नवीन स्टाईल आहे बाबा तुमची. पण बाबा मी काय म्हणते, एवढे तुम्ही गागल लावलात, पावडर लावला, शर्ट लावला, सेंट मारला, चाललात कुठं? काय झालं?
कोठीच नाही जातो, पण हे थंडीचे दिवस आले का तुझ्या मायची बहुत आठवण येते. हो, थंडीचे दिवस आले का तुझी माय होती ना, मला गरम गरम भाकरी थापून देत होती. हो, म्हणून तुझ्या आठवणीसाठी म्हणून आपला तू काही वाईट शंका नको घेऊ, दुसरी माय वगैरे तुला पाहायला जात नाही तुझ्या आठवण. कोणाला तेरे नाम म्हणा, तेरे नाम तेरे नाम म्हणते. आणि कोणी तेरे नाम म्हणला ना खमसून टाकायचं.
हो कोणी
गेली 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 जीवनाची खुशी आणि बायको भेटली दादा मोठी शेंबडी मोठी.
माझे मा माझा एवढा तेल सांडला, शंभर रुपयाचा नाश केला ह्या माणसानं.
वैतागे याचा नवरा सांडला तो नाही केला की पडली तुले पाहिलं काही पाहते बेलडोरी बा का. अवा बुजाव कोठा आणली तू? बापरे. अबे अति तात्या माझी शर्ट, माझा गागल्या, माझा सेंट, पाहणं कसा पाहते मी पडलो कसा मात्र. अरे बाबा हा हो, उघडून टाक, पुरी उघडून टाक. ए! हे केळ कोणा खाल्ली? अरे खाल्ल्या तर खाल्ल्या, रस्त्यात टाकली.
मी नाही खाल्ली.
मी पडून मेलो असतो तर आता. माझ्या बाप आणलो माझ्यासाठी, अरे तुले खाल्ला कोण? जाऊ द्या, केळ खाल्ली तर खाल्ली.